Surat station पासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला मिळतं अजमेरा फॅशन, ज्या ठिकाणी तुम्हाला होलसेल मध्ये लेहेंग्याचं कलेक्शन मिळतं. या ठिकाणी फक्त 680च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये लेहेंग्यांची व्हरायटीज आपल्याला बघायला मिळणार आहे. आता पुढे येणार आहे लग्नाचा सीझन, तर लग्नाच्या सीझन मध्ये जर आपल्याला चांगला सेल वाढवायचा असेल आपल्या दुकानाचा तर एकदा भेट देणं गरजेचं आहे. चला 680चे लेहेंगे कुठले आहेत ते व्हिडिओ बघितला तर नक्की लक्षात येणार आहे. तर चला मंडळी, आपण बघणार आहोत लेहेंग्याचं कलेक्शन जे तुम्हाला टेबलावर दिसत आहे आणि आपल्याला दीक्षा थोडीशी माहिती सांगणार आहे की या ठिकाणी लेहेंग्याचं कलेक्शन कशा प्रकारचं असतं आणि कशा टाईपमध्ये तुम्हाला इथे लेहेंग्याचं कलेक्शन मिळणार आहे. पहिलं कलेक्शन तुम्ही चेक करू शकता. दीक्षा, याची जी किंमत आहे, जी प्राइस आहे ती कशी असणार आहे ती तुम्हाला माझ्या व्ह्युअर्स लोकांना सांग, आपल्या मराठी व्ह्युअर्स लोकांना सांग.
जसे इथे माहित आहे का, सर्वात कमीत कमी रेंजमध्ये आपल्याला लेहेंगा मिळून जातो.
अच्छा,
जसा 680 रुपयापासून स्टार्ट होऊन जाते आणि हो, आणि लेहेंग्यामध्ये काय आपण डबल मार्जिन कमवू शकतो.
स्टार्ट होतं. बिलकुल.
हा.
बघा, प्लस पॉइंट दीक्षाने सांगितला. जर आपण साड्यांचा व्यवसाय करत असेल तर साड्यांमध्ये कसं असताना 100 रुपये, 150 रुपये एवढीच मार्जिन मिळते, नाही घेऊ शकत.
हा, जास्त मार्जिन नाही घेऊ शकत. आणि हे आयटम्स असे आहे ना, यावर आपण डबल मुनाफा कमावू शकतो.
डबल ट्रिपल सुद्धा कमवू शकतो, कारण हा
आणि त्यानंतर आता लग्नाची सीझन्स येत आहे, भरपूर म्हणजे लेहेंग्याची डिमांड एवढी आहे ना आत्ताच्या टायमात, भरपूर आहे.
खूप बरोबर. हे बघा, याचा फ्लेअर बघू शकता मंडळी, खूप जबरदस्त, हा खूप मोठा आहे खरंच.
फुल फ्लेअर येते.
आणि यामध्ये बघू शकता जे सिक्वेन्सचं काम आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर हे सिंगल पीस घेऊ शकता, हे पण सेट टू सेटच घ्यावं लागणार आहे.
नाही नाही, सेट टू सेटच घ्यावं लागते. हो, सेट टू सेट आहे पूर्ण कलेक्शन.
अच्छा, म्हणजे हे पण कलेक्शन आपल्याला सेट टू सेट घ्यायचे. म्हणजे की जर आपल्याला बिझनेस करायचा असेल, बिझनेस कपड्याचा कुठलाही असेल तरी तुम्ही हा बिझनेस करू शकता. त्यामध्ये हे कलेक्शन, याची थोडीशी डिटेल्स आहे आपल्या व्ह्युअर्स लोकांना सांग बरं.
जसं हा रजवाडी पॅटर्न मध्ये येऊन जातो, यामध्ये पूर्ण जरकन वर्कचं काम केलेलं असते.
ओके, अच्छा, हा हा हा, खूप छान आहे. याच्यामध्ये तरी पीस किती पीस सेट असतं?
समथिंग 5 ते 6 पीसचा सेट असतो पूर्ण, तो घ्यावाच लागते असं आहे.
हा बरोबर. अच्छा अच्छा, 5 किंवा 6 पीस सेट असतं मंडळी, त्या पद्धतीने तुम्हाला घ्यावं लागतं. असं आहे का एकामध्ये रेड असेल एकामध्ये ब्ल्यू असेल, असं काहीतरी कॉम्बिनेशन आहे का याचं?
हा, कलर कॉम्बिनेशन सोबतच येते, एक कलरचे नाही येणार, पूर्ण कलर कॉम्बिनेशनच येणार सोबत.
अच्छा, ओके, सर्व कलर वेगवेगळे येतील आणि डिझाईन सेम असेल असं काही?
वेगवेगळे कलर ऑप्शन, डिझाईन सेम असतात आणि कलर्स वेगळे.
हा ओके. तर म्हणजे यामध्ये पण तसंच सिस्टम आहे, लेहेंग्यामध्ये डिझाईन सेम आणि कलर वेगळे. तर तुम्ही याचा पण कॉन्सेप्ट थोडासा बघून घ्या.
वेगळे.
यामध्ये can can पण आहे वाटतं, है ना?
हा, विथ can can आहे.
हो, हे बघा, विथ can can आहे आणि can can विना लेहेंग्याचा जो प्रॉपर घेरा आहे तो व्यवस्थित नाही दिसत है ना?
Can can येऊन जाते, Can can असते, डबल दुपट्टा असतो यामध्ये.
ओके, अच्छा, दुपट्ट्याचा पण कॉन्सेप्ट आहे. म्हणजे इतके छान छान या ठिकाणी कॉन्सेप्ट आहे मंडळी.
हा
जर तुम्हाला रेंटलचा, आपण म्हणतो ना की गावाकडे कसं मुली एकदाच लेहेंगा घालतात, पुन्हा घालतच नाही.
हा, लग्नामध्ये एकदा घेऊन घेतात, परत घ्यायची गरज नाही पडत, पडून राहतो तो तसाच.
हा, मग एकदा घातला की पडून राहतो, त्यामुळे तुम्ही रेंटलचा बिझनेस करू शकता.
हा, रेंटल शॉपसाठी तर भरपूर मुनाफा आहे यामध्ये.
जसा भरपूर एकदम बेनिफिट आहे. हे कलेक्शन तुम्ही चेक करू शकता. वेल्वेटचं आहे वाटतंय ना?
हो, वेल्वेटमध्ये येते.
हो, वेल्वेटचं आहे, खूप सुंदर आहे मंडळी.
वेल्वेट आहे
या ठिकाणी इतके सुंदर आणि छान छान कलेक्शन जे आहे कपड्यांमध्ये प्रत्येक व्हरायटीज मिळत असते. लेहेंगाच काय तर तुम्हाला साड्यांमध्ये असंख्य प्रकार बघायला मिळतात. बरेचसे लोकांना बिझनेस करण्याची इच्छा असते पण त्यांना कळत नाही की नेमका बिझनेस कुठला करायचा. तर सीझन वाईज जे कलेक्शन आहे ते तुम्ही ठेवा. जसा हा कलर बघू शकता, पिंक कलर मध्ये खूपच सुंदर आहे.
आणि पॅटर्न पण खूप छान आहे.
हा, अच्छा, हँडवर्कचं काम आहे.
पूर्ण हँडवर्क वर काम केलेलं आहे याचं. कटदाना वर्क, पर्ल वर्कचं काम आहे यामध्ये.
बिलकुल बिलकुल. बघू शकता मंडळी किती सुंदर आहे. सॉफ्ट एकदम वेल्वेट एकदम छान आहे. बघू शकता, फील करू शकतो, खूप सॉफ्ट वेल्वेट म्हणजे एकदम छान कॉन्सेप्ट आहे यामध्ये.
सॉफ्ट वेल्वेट आहे.
आणि कट बॉर्डर्स काय म्हणते?
यामध्ये सिल्क व्हेरायटी पण मिळून जाते. जसं आपलं आता हे वेल्वेट आहे, यामध्ये सिल्क जी व्हेरायटी असते, सिल्क पण अवेलेबल होऊन जाते आपल्याकडे.
हा, अच्छा, सिल्कचं पण मिळेल.
सिल्क मध्ये पण येऊन जातं.
म्हणजे आपण म्हणू शकतो की बनारसी टाईप वगैरे आहे ना, बनारसी टाईप.
हो, हा बनारसी टाईप वगैरे पॅटर्न या टाईपचा पण मिळून जाईल त्यामध्ये.
तर मंडळी बनारसी, हा हा,
असं नाही आहे की बनारसीच कॉन्सेप्ट राहील, हा पण चालेल फक्त.
बनारसी विथ तुम्हाला वेल्वेटचं पण कॉन्सेप्ट हवं असेल तर ते पण तुम्हाला इथे मिळतं.
हा, ते पण मिळून जात आहे.
बिलकुल. इथे आल्यानंतर तुम्हाला मराठी सेल्स पर्सन मिळतं है ना, मराठी सेल्स पर्सन मिळतं.
हो हो,
त्यानंतर तुम्ही त्यांच्यासोबत सर्व गोष्टी शेअर करा. तुमचा नवीन व्यवसाय आहे, व्यवसायामध्ये काय ऍड करायचंय किंवा येणाऱ्या कस्टमरसोबत तुम्हाला डील कसं करायचंय, इथे आल्यानंतर प्रॉपर गाईडनेस आणि प्रॉपर आपल्याला कपडा स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये मिळत असो. म्हणजे नक्कीच दीक्षाने मस्त आपल्याला माहिती सांगितली आजच्या व्हिडिओमध्ये, तिचा आपण thank you करूया. Thank you so much Diksha.
Okay, thank you.
तर मंडळी नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. इथे आल्यानंतर होलसेलमध्ये सर्व कपड्यांची व्हरायटी तुम्हाला एका छताखाली मिळत असते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं तर अजिबात विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.